नमस्कार मित्रांनो, नवरी मी हिटलरला पुढील भागामध्ये लीला माहेरी जाते आणि म्हणते बाबा. तिचे बाबा म्हणतात, लीला तू इथे? कालिंदी म्हणते, झालं, दिलं का त्या दुर्गाने हाकलून? लीला रडायला लागते. कालिंदी म्हणते, अगं बोल ना, का रडतेस? मला माहिती आहे ना तुला ती पार्टनरशिप मिळाली ना, त्या दुर्गाला काय सहन झालं नसल म्हणून तिने हाकललं. बाब म्हणतात, कालिंदी तू जरा शांत बसतेस का? ती का शांत बसू, हे ना आता नेहमीचंच झालं. लीला म्हणते, बाबा मला फक्त तुमच्या एकट्यांशी बोलायचं आहे. कालिंदी म्हणते, अगं बोल की मग. बाबा म्हणतात, लीला बाळा चल आतमध्ये. कालिंदी म्हणते, अहो इथे बोला, मला कसं कळणार काय झालं ते? बाबा म्हणतात, लीला तुझं आतमध्ये, मी येतो. आणि कालिंदीला म्हणतात, विसरू नको, एजेने ह्या घरामध्ये CCTV कॅमेरे लावले, त्यामुळे चुरून ऐकण्याचा पण प्रयत्न करू नको, एजेंना कळणार. ते निघून जातात. कालिंदी म्हणते, आता काय झालं हे मला कसं कळणार, पण काहीच हरकत नाही, माझ्याकडे आहे ना एक CCTV camera. लीला आतमध्ये खूप रडत असते. बाबा जातात आणि म्हणतात, लीला अगं काय झालं, तू का रडतेस? लीला म्हणते, बाबा माझं नशीबच खोटं आहे, मी लहान असताना माझी आई गेली, पण मी कधीच तक्रार केली नाही. आता एजे माझ्यावर किती प्रेम करतात, पण आता ते पण माझ्यापासून दुरवणार. बाबा म्हणतात, अगं भांडण झालं, होईल व्यवस्थित, तू एवढी का काळजी करते? लीला म्हणते, बाबा भांडण झालं असतं ना तर सगळं नीट झालं असतं, पण एजेंची पहिली पत्नी परत आली आहे, अंतराताई. आता तर बाबांच्याही पायाखालची जमीन सरकते. ते म्हणतात, बाळा हे कसं शक्य आहे, त्या कसं परत येणार? लीला म्हणते, बाबा त्या परत आल्या आहे. खरं सांगू का, एजेने मला प्रेम करायला शिकवलं, जगायचं कसं ते शिकवलं. ते आता अभिरामची भरभरून कौतुक करत असते आणि म्हणते, बाबा हे सगळं माझ्यापासून जाणार, सगळ्याला मी दुरवणार. बाबा म्हणतात, लीला तू शांत हो आणि नक्की काय घडलं ते मला सांग. आता लीला काय काय घडलं ते सांगते आणि म्हणते, अंतराताईला मीच घरी आणलं, माझ्या सुखाला मीच दृष्ट लावली. बाबा म्हणतात, लीला हे बघ, चांगले कर्म केले की त्याचं फळही चांगलं मिळतं. तू त्यांच्याबद्दल चांगला विचार केला, त्यांना त्यांच्या घरी आणलं. हे बघ, ह्या सगळ्यामध्ये देवाचं पण काहीतरी नियोजन असेल, तुझ्यासाठी त्यांनी काहीतरी वेगळं ठरवलं असेल. तू जे काय काम केलं ना, मला त्याचं खूप कौतुक वाटतं आणि तुला देव चांगलंच फळ देणार. इकडे अभिराम डॉक्टरकडे जातो, फाईल देत म्हणतो, डॉक्टर ही जरा चेक करा. डॉक्टर आता फाईल बघतात. अभिराम विचारतो, लग्नाआधी लीला तुमच्याकडं कशासाठी आली होती? डॉक्टर म्हणतात हायड्रेशनमुळे. अभिराम म्हणतो काय हे खरं आहे? ते म्हणतात हो. तो म्हणतो मग इथे ओव्हरीचा कुठे प्रश्न आला? मग तुम्ही काय रिपोर्ट दिला? हा रिपोर्ट तुम्हीच दिला ना? डॉक्टर घाबरते आणि इकडे तिकडे बघायला लागते. अभिराम म्हणतो ठीक आहे, तुम्हाला काही बोलायचं नसेल तर पोलिसांना कळवतो, ते येतील आणि चौकशी करतील. आता डॉक्टर घाबरते आणि सगळं सांगून टाकते. आता मात्र अभिरामला खूप राग येतो. तो आता लीलाच्या घरी येतो. लीला आणि बाबा बोलत असतात. दार वाजतं. लीला म्हणते बाबा मला आता कुणाशीही बोलायचं नाही, प्लीज. बाबा म्हणतात ठीक आहे, मी लगेच आलो. हां. ते दार उघडतात तर बाहेर एजे उभा असतो. कालिंदी म्हणते अहो बघितलं का कोण आलंय? एजे म्हणतो लीलाचे बाबा लीला इकडेच आली ना? कालिंदी म्हणते हो आली ना, रडतच आली, आल्यापासून विचारते, काही सांगायलाच तयार नाही. एजे म्हणतो लीलाचे बाबा मी तिच्याशी बोलू का? मी बोलतो. बाबा हात जोडत म्हणतात नको एजे, तिला थोडासा वेळ द्या. खरं तर तिच्यावर तुमचाच अधिकार आहे, हे असं सांगणं मी चुकीचं आहे, पण थोडासा वेळ द्या. कालिंदी म्हणते अहो काय बोलताय? ते म्हणतात कालिंदी तू शांत बस. हे जे म्हणतो ठीक आहे आणि निघून जातो. अंतरा शांत बसलेली असते. आजी म्हणते अंतरा काय झालं बाळा? सरू मनात म्हणते यांना काय झालं, बोलायलाच तयार नाही. आजी पुन्हा अंतराशी बोलायला लागते, पण अंतरा म्हणते प्लीज मला एकटीला सोडाल का? सरू म्हणते अजिबात नाही, तुम्हाला एकटीला कशाला बसायचं? अंतरा हात जोडून म्हणते मी हात जोडते, पण प्लीज मला एकटीला सोडा. आजी म्हणते ठीक आहे ठीक आहे, सरस्वती चल. ते निघून जातात. अंतरा मनात म्हणते तो अल्बम मला तर काहीच आठवत नाही आहे. डोक्याला हात लावत म्हणते हे सगळंच अर्धवट, माझं डोकं फुटायची वेळ आली, अशा जगण्याला काय अर्थ आहे? तेवढ्यात तिच्या नजरेला एक चाकू दिसतो. ती आता जाते आणि चाकू उचलते. इकडे लीला अनाथाश्रमात फोन करते आणि म्हणते ताई अंतरा ताईंची पुढची थेरपी चालू करायची आहे, त्यासाठी काही माहितीची गरज आहे. त्यांना अनाथाश्रमात ज्यांनी सोडलं त्यांचा प्लीज नंबर मिळेल का? ते म्हणतात खरं तर असा नंबर नाही देता येत, पण तुम्ही अंतरासाठी एवढं सगळं करता तर देते मी नंबर. ते आता लीलाला लगेच नंबर शेअर करते आणि लीला लगेच फोन लावते. अंतरा आजीला बोलते मला अभिरामला भेटायचं. आता आजी त्याला पाठवते. अभिराम म्हणतो अंतराला काय बोलायचं असेल, तिची स्मरणशक्ती परत आली असेल का? तो तिच्या रूममध्ये जातो आणि अंतरा पुढे अल्बम करते आणि म्हणते एजे हे काय, याचं उत्तर द्याल का? पण एजेकडे काही उत्तर नसतं, तो निघून येतो. आता अंतरा त्याच्या मागे येते. तेवढ्यात लीला पण आत येते. अंतरा म्हणते अभिराम तुझ्यावर फक्त आणि फक्त माझा अधिकार आहे. लीला म्हणते एजे अंतराताई बरोबर बोलतात. आता एजे शॉकून मागे बघायला लागतो तर लीला पण आलेली असते.
लीला म्हणते, एजे तुम्ही त्यांचेच आहात. एजे म्हणतो, लीला तू काय बोलतेस, तुला तरी कळतंय का? आणि तिच्याकडे जायला लागतो. पण अंतरा हात आडवा घालत म्हणते, थांब अभिराम, लीलाची आणि तुझी सोबत फक्त इथपर्यंतच होती. आता मला माझ्या वाटचं प्रेम मिळायला पाहिजे. एजे म्हणतो, अंतरा ते शक्य नाही. ती म्हणते, का का शक्य नाही आहे? लीला म्हणते, एजे पुढे यायला लागते. अंतरा हात पकडत म्हणते, लीला चल निघ आता. ती लीलाला ओढायला लागते, पण लीला हात बाजूला करते आणि म्हणते, एजे. आता अंतरा तिच्या सणासण कानाखाली मारते. एजे मोठ्याने ओरडतो, अंतरा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.